AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने आयोजित श्री गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त श्री साईबाबा समाधी मंदिरात श्रीकृष्ण जन्मोत्सव भक्तिभावाने साजरा करण्यात आला. दिनांक 26 ऑगस्ट रोजी रात्री 10 ते 12 या वेळेत श्री साईबाबा समाधी मंदिराच्या स्टेजवर हबपसौ प्रज्ञा देशपांडे पळसोदकर यांच्या श्रीकृष्ण कीर्तनाने उत्सवाची सुरुवात झाली. या सोहळ्यात श्रीकृष्ण जन्मोत्सव भक्तिमय वातावरणात पार पडला. उत्सवाच्या या विशेष कार्यक्रमास संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडेलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, मंदिर प्रमुख विष्णू थोरात तसेच ग्रामस्थ व साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर श्रीची शेजारती झाली. आज सकाळी 10 ते 12 या वेळेत गेट क्रमांक 3 समोरील श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपाच्या स्टेजवर हबपसौ प्रज्ञा देशपांडे पळसोदकर यांच्या गोपालकाला कीर्तनाने उत्सवाला पुढे चालना मिळाली. कीर्तनानंतर 12 वाजता श्री साईबाबांचे समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांचे वंशज श्री सर्जेराव अशोकराव पा कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आले. या सोहळ्यात संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडेलकर, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, मंदिर पुजारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री गोकुळाष्टमी उत्सव आनंदमय व भक्तिमय वातावरणात पार पडला.